राज्यस्तरीय स्केटिंग स्पर्धेचे आयोजन केलेले आहे. तरी विविध जिल्ह्यातून बीड, उस्मानाबाद, संभाजीनगर, सोलापूर अशा बऱ्याचशा जिल्ह्यातून या संघ आलेले आहेत. या संघाला म्हणजे ज्यावेळेस सहभाग नोंदवायचा आहे, अशा विद्यार्थ्यांनी जिल्ह्यातून प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांक मिळवलेला आहे. त्यानंतर त्यांची निवड चाचणी होऊनच या ठिकाणी स्पर्धा अश्विन चांदणे सर यांच्या असोसिएशनमार्फत असोसिएशनच्या राज्यस्तरीय स्केटिंग स्पर्धेचं आयोजन या ठिकाणी झालेलं आहे.
आज या ठिकाणी स्केटिंग स्पर्धा ऑर्गनाईज केलेली आहे. बार्शी या शहरामध्ये आपले रोडे सर आहेत, प्रशांत सर आहेत, तसेच वाशिम या ठिकाणी एक टीम आलेली आहे. तर या ठिकाणी आज स्केटिंगची स्पर्धा अरेंज केली आहे. तरी आजच्या कार्यक्रमाला उपस्थित लाभलेले आजचे प्रमुख पाहुणे मुंडे साहेब, मन्ने साहेब आणि गायकवाड साहेब यांनी विद्यार्थ्यांना हात दाखवून एक जी पहिली जी ट्रायल आहे ती ट्रायल द्यावी अशी मी त्यांना विनंती करतो.
आर्यन स्पोर्ट्स अॅकडमी, बार्शी आयोजित सुभाष नगर येथे झालेल्या भव्य राज्यस्तरीय स्केटिंग स्पर्धेत बार्शीच्या ज्योतिर्लिंग स्पोर्ट्स क्लब बार्शी संचलित विश्वजीत रोलर स्केटिंग क्लबच्या सर्व खेळाडूंनी उत्कृष्ट यश संपादन 11 गोल्ड, 3 सिल्व्हर व 1 ब्रांझ मेडल पटकावत पुन्हा एकदा आपले वर्चस्व सिद्ध केले आहे. यश संपादन केलेले विद्यार्थी: 1. हार्दिक रुनवाल gold medal. 2. Ayush Manne gold medal. 3. Prithviraj Jadhav gold medal. 4. Krishna Hasare gold medal. 5. Anushka Hasare gold medal. 6. Pawan Sarkale gold medal. 7. Swarajya Mohite gold medal. 8. Siddhi Lolge gold medal. 9. Vaishnavi Kapse gold medal. 10. Shrisha Bhillare gold medal. 11. Sharvi Handibag gold medal. 12. Ojas Dure silver medal. 13. Riyansh Dhale silver medal. 14. Sanjit Patil silver medal. 15. Yash Khogre bronze medal. वरील सर्व विद्यार्थ्यांचे संस्थेच्या वतीने अभिनंदन करण्यात आले आहे. त्यांना संस्थेचे अध्यक्ष भगवान जाधव सर, उपाध्यक्ष प्रशिक्षक गणेश रोडे सर, सचिव सौ सविता जाधव मॅडम, संचिती जाधव, सौ स्नेहल रोडे मॅडम व सहप्रशिक्षक यश नान्नजकर, आदित्य माळी व सर्व पालकांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले आहे. सर्व विद्यार्थ्यांचे या कामगिरीमुळे सर्व स्तरातून कौतुक होत आहे.